नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लोकसभेच्या निवडणुकीचा सगळा धुराळा खाली बसला, निकाल लागले, नवीन सरकार सत्तेवरती आलं आणि त्याच्या पाठोपाठच जो विषय फार मोठ्या प्रमाणात अगदी राष्ट्रीय पातळीवरती चर्चेला आला, नीटच्या परीक्षेमध्ये मेडिकलच्या प्रवेशासाठी जे ग्रेस मार्क दिले गेले आणि त्याच्यावरचा एक वाद समोर आला. सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि ज्यांना असे वाढीव ग्रेस मार्क दिलेले आहेत ते सगळे रद्द करून त्यांनी एक तर पुन्हा परीक्षा द्यावी किंवा त्यांचे ग्रेसच्या शिवायचे जे मार्क आहेत ते गृहीत धरावे, असा एक त्याच्यावरचा निर्णय झालेला आहे. हा सगळा विषय इतक्या वरवरच्या पद्धतीनं लगेच त्याच्यावरती काहीतरी प्रतिक्रिया देऊन हा विषय समजून येणार नाही. आपल्याला जरा खोलात जावं लागेल. ह्याच्यातले दोन सगळ्यात गंभीर मुद्दे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जी काही आपण एक शिक्षण पद्धती स्वीकारलेली होती, म्हणजे एखादी शाळा स्थापन करायची आणि शाळेमध्ये मुलांनी जाऊन बसायचं, म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, दहावीपर्यंत, म्हणजे आताच जुना अजून वेगळा होता पॅटर्न, मग पुन्हा दोन वर्ष अकरावी, बारावी, बारावीची परीक्षा, मग त्या त्या मार्कावरती गुणांवरती, म्हणजे आमच्यापर्यंतची गोष्ट आहे की त्या बारावीच्या गुणांवरती विज्ञानाचे विषय असतील तर त्याप्रमाणे इंजिनिअरिंग किंवा मेडिकलचा नंबर लागायचा आणि पुढं जे काय असायचं. मग त्याच्यानंतर एंट्रन्स एक्झाम आल्या. ह्या सगळ्यातून झालं असं की व्यावसायिक जे अभ्यासक्रम आहेत त्या अभ्यासक्रमाला प्रचंड प्रमाणात गर्दी व्हायला लागली, ती महाविद्यालय वाढायला लागली आणि शेवटी अशी परिस्थिती आली मेडिकल वगळून बाकीच्या सगळ्या अभ्यासक्रमांचे प्रचंड महाविद्यालय झाले, खाजगी झाले, बाकी सगळं झालं, त्या मुलांवरती पुन्हा बेकारीचं संकट यायला लागलं. म्हणून मग आता ती महाविद्यालय रिकामी पडायला लागली. अगदी अभियांत्रिकीचं सांगतो मी, त्या विषयातला मी त्याच्यातलीच पदवी घेतलेली म्हणून सांगतो, त्याची चर्चा आता होत नाही. मग आता फक्त दोन बद्दल फार मोठ्या चर्चा होतात. नंबर एक, आत्ताचा जो प्रश्न आहे मेडिकलचा, मेडिकलच्या जागा अतिशय कमी आहेत आणि डिमांड फार जास्त. त्या आपल्याकडं हा जो असमतोल आहे, इम्बॅलन्स जो आहे की एकाच विषयामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रचंड फायदे, प्रचंड त्यांना काय पैसे सगळं करायचं आणि दुसऱ्या क्षेत्रात त्या तुलनेत काहीच नाही. दोन दोन चार चार पाच पाच दहा दहा लाख पगार तिकडं सांगायचे, इकडं पाच पंचवीस हजारासाठी सुद्धा मरमर. इतका जेव्हा असमतोल येतो तेव्हा त्याच्यामुळे विकृती तयार होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा जो असमतोल का झालेला आहे ते ओळखा. सगळ्यांना मेडिकलला का जायचंय, सगळ्यांना काय फार मेडिकलचं ज्ञान आहे म्हणून मेडिकलला जायचंय असं नाही. या नीटच्या परीक्षेमध्ये लाखो रुपये देऊन पेपर फोडणे किंवा ग्रेस मार्क घेणे हा का होतो? एक काळ मेडिकलसाठी होत होतं, एक काळ इंजिनिअरिंगसाठी होत होतं, इतकंच काय डी एडसाठी मरमर चालायची, कारण की डी एडतून बाहेर पडणाऱ्याला हमखास नोकरी होती, सरकारी नोकरी. म्हणजे एकतर शिक्षणामधला हा घोळ आहे, कारण की मेडिकलचा विषयचा जागा लिमिटेड असल्यामुळे, आणि दुसरा जो घोळ आहे तो स्पर्धा परीक्षाचा. स्पर्धा परीक्षांसाठी का मरमर चालते? कारण की नंतर जी सरकारी नोकरी चालणारी सुखदायक आहे, पगार आहेत, वेतन आयोगाप्रमाणे पगार फुल चालतात आणि काही करायची गरज पडत नाही, म्हणून तिकडे मरमरे लाखो मुलं बसतात.
M P U P S सीला स्पर्धा परीक्षेला पंचवीस पंचवीस लाखाच्या पुढे संख्या गेलेली, त्याच्यातून उत्तीर्ण होणाऱ्यांचं जेमतेम म्हणजे एक हजार, चार आकडी पण नाही, तीन आकडी, नऊशे, साडे नऊशे, आठशे, साडेआठशे मुलं निवडली जातात. या दोन्हीचं मूळ आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जी काही पारंपरिक पद्धतीनं आपण शिक्षण देत होतो ती व्यवस्था आता कुचकामी ठरलेली आहे. तुमचं हे जे शिक्षण आहे तुमच्यातली प्रतिभा फुलवतं का, तुमच्यातल्या कौशल्याचा विकास करतं का, तुमच्यामध्ये कलात्मक काही वाढ होती का, तुमच्या ह्याच्या ज्ञानात आकलनामध्ये म्हणजे माहिती, ज्ञान आणि शहाणीव असा शब्द आहे, इन्फॉर्मेशन, नॉलेज अँड विजडम. तर आपण विजडमकडे जातो का? विजडम सोडा, आपण नॉलेजपर्यंत, ज्ञानापर्यंत तरी पोहोचतो का? आपण फक्त माहितीचं काहीतरी कचरा गोळा करतोय. त्याच्यामुळे पहिला जो मुद्दा आज उपस्थित होतो या सगळ्या ह्याच्यामुळे की ही पारंपरिकरित्या शिक्षणाची पद्धत बाजूला ठेवून आता मुलांना फ्री स्कूलिंग किंवा होम स्कूलिंग किंवा काहीतरी वेगळे प्रयोग करण्याची वेळ आलेली, एनकरेज करण्याची वेळ आलेली. शहरामध्ये घरापासून त्या शाळेपर्यंत जाणे, वापस येणे, लाखो रुपये खर्च करणे आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे ते शाळेच्या वाहतूक, त्या बसेस, त्या बसेसला होणारे अपघात आणि ते सगळे, आणि इतकं करू नये त्या ज्या काही शाळा आहेत त्या कशा भंपक आहेत हे सगळं कोरोना सिद्ध झालं की घरात बसल्या बसल्या मुलं शिकायला लागले, घरी बसूनच मुलं पास व्हायला लागली. हे कळल्याच्या नंतर पालकांचा विश्वास उडाला की त्याच्यानंतर त्याला दुसरा पर्याय म्हणून ज्या काही सरकारी सगळ्या व्यवस्था आहेत त्या पूर्णपणे फेल्युअर ठरल्यामुळे तिथल्या विद्यार्थ्यांना ट्युशन लावावं लागायला लागली. म्हणजे शासनाने शाळा उघडल्या, मास्तर नेमले, त्यांना सातव्या वेतनाप्रमाणे पगार दिले. आजच्या शाळा सगळ्या मी जबाबदारीनं विधान करतोय फक्त मास्तरांच्या पगारासाठी चालू आहेत, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी चालू नाही आहेत. एकूण बजेटच्या ब्याण्णव टक्के इतकी रक्कम फक्त शिक्षकांच्या पगारावरती खर्च होती. विद्यार्थ्यांचं कलागुण वाढावे, त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी, त्यांच्यामध्ये कौशल्य यावेत म्हणून पैसा खर्च होत नाही. ही सगळी व्यवस्था आम्ही शेतकरी संघटनेच्या भाषेमध्ये असं म्हणायचो की पाईपानं पाणी द्यायचं असेल शेताला पाटातून तर त्या पाईपानं स्वतःच पाणी पिऊन टाकलं तर बाहेर पाणी काय पडणार. पैसा खर्च होतो आहे आणि ते मास्तर आणि ती सगळी व्यवस्था स्वतःच खाऊन टाकते आहे आणि प्रत्यक्ष त्याचा फायदा न क्रीडा गुण वाढतात, न कलागुणाचा वाढ होती, विकास होती, न कुठलं कौशल्य त्यांच्यामध्ये येतं. हा भाकड शिक्षणाचा उपयोग नाही उरलेला. म्हणजे पहिला मुद्दा जो सगळ्यांनी विचार करायला पाहिजे गांभीर्याने, आपल्याला हे पहिली ते दहावी बारावी शाळा बाकी सगळं बाजूला ठेवून आता मुलांना आपल्याला स्वतंत्रपणे कसं शिकवता येऊ शकेल. एखादी छोटी कॉलनी, मी शहरातली अडचण सांगतो, गावातली तर अजून वेगळी आहे, की त्या ठिकाणी कॉलनीमधली मुलं एकत्र करून एका ठिकाणी आपल्याला अनौपचारिकरित्या अजून चांगलं शिक्षण कसं देता येऊ शकेल, जेणेकरून पालकांचं ही सगळी यातायात आहे, घरातून बाहेर लांब पाठवायचं पोरांना आणि परत ते येणार आणि ते सगळं हे करणार. म्हणजे एक पहिला मुद्दा आपल्याला वेगळ्या शिक्षण प्रणालीचा विचार करावा लागणार आहे. इंटरनेटच्या माध्यमातून खूप नवीन नवीन साधनं उपलब्ध झालेली आहेत, त्याच्यामुळे आपण आता काही किमान एक पन्नास शंभर मुलं गोळा करायची आणि त्यांच्या वयोगटाप्रमाणे त्यांना वेगवेगळ्या गोष्टी शिकवायच्या एका ठिकाणी, घरापासून जास्त लांब असू नये, मातृभाषेतून शिक्षण असावा पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा, तुम्ही विशिष्ट क्षेत्र, सरकारी नोकरी किंवा मेडिकल ह्या मोजक्याच जागेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना इन्सेंटिव्ह, भत्ते, त्यांना सगळ्या सोयी सवलती, पगार देऊन ठेवल्याच्यामुळे बाकीच्या ठिकाणी कोणी जात नाही, विकृती तयार झालेली आहेत. म्हणून सर्वांना समान संधी ह्यासाठी म्हणून सगळी क्षेत्र खुली झाली पाहिजे. सरकारी नोकरीचं हे जे काही कवच कुंडल दिलेले आहेत म्हणून सगळ्यांना जातं ते बंद करून ती सगळ्या नोकऱ्या बाकीच्यांसारख्याच केल्या पाहिजेत. पाच पाच वर्षाचे करार केले पाहिजेत. प्रत्येक सरकारी नोकरदाराला खाजगी ह्याच्यामध्ये प्रमाणे उत्तरदायित्व त्याला प्रत्यक्ष त्याचं सिद्ध झालेलं पाहिजे. हा दुसरा मुद्दा तुम्ही नोकऱ्यांच्या बाबतीत. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, शिक्षण कशासाठी आहे? तुमचे वेगवेगळे स्किल सेट, कौशल्य विकसित व्हावेत म्हणून. दुर्दैवाने आम्ही ते करत नाही आहोत. जर गायक असेल तर आमच्यातला म्हणजे गांधर्व महाविद्यालयाची सिस्टीम आणली, संगीता शिक्षण विषय आणला आणि त्याच्यातून काही तयार झालं नाही, फक्त कागदोपत्री विशारद. आणि त्याला आम्ही गमतीनं म्हणतो ते सगळे विशारद संगीताच्या बाबतीत विशारद आहेत. तसंच क्रीडेच्या बाबतीमध्ये एरवी मुलं खेळू शकतात, त्यांच्या ह्याचा विकास होऊ शकतो, पण त्या अभ्यासक्रम आणि त्याचे मार्क त्या सगळ्यामध्ये बसवलं की त्याची वाट लागते. मराठीच्या बाबतीमध्ये मराठीचे शिक्षक आणि हे सगळे ह्यांना काहीच वाङ्मयशास्त्र कळत नाही, यांना काव्यशास्त्र कळत नाही किमान सुद्धा. चांगल्या मराठी पुस्तकाचे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातलं मी जबाबदारीनं विधान करतो, आज पंचवीस हजार सार्वजनिक ग्रंथालय आहेत ज्यांना शासन त्या पैसे देतं ग्रंथ खरेदीसाठी, आणि कुठल्याही चांगल्या मराठी पुस्तकाची पाचशेची पण आवृत्ती संपत नाही. म्हणजे पैसे जातात कुठं? म्हणजे शिक्षणाचा आता आपल्याला पूर्णपणे फोकस बदलून तो एकतर तुमचं कौशल्य विकास, त्याच्यानंतर तुमचा कला विकास, तुमचा क्रीडा विकास, तुमच्यामध्ये काही विशिष्ट पद्धतीचे काही असे जर गुण असतील तर ते ओळखून त्याच्या पद्धतीने करणे, या सगळ्यासाठी फक्त पोषक वातावरण शासनाने द्यावं, साधनं उपलब्ध करून द्यावेत, पण शासनाने स्वतः शाळा चालवाव्यात किंवा कुठल्या खाजगीमध्ये जाण्यासाठी भाग पडावं हे सगळं सोडून देऊन त्यांना मुक्त केलं पाहिजे. तुम्ही परीक्षा घ्या, तुम्ही परीक्षा कंडक्ट करा, त्याचे निकष लावा, अभ्यासक्रम जाहीर करा, पण वेगवेगळ्या अभ्यासक्रमाच्या साठीच्या म्हणून तुमच्या प्रवेश परीक्षा असाव्यात आणि त्याच्यासाठी मुलांना त्यांच्या एक वयाची अट जी काय ती पूर्ण करणे, त्याचा काय म्हणता येईल तुमचा जन्माचा दाखला जो असतो तो आधार कार्ड वगैरे घेऊन तो कुठं शिकला ह्याच्यावर तुम्ही मध्ये पडू नये. तुम्ही त्यांची परीक्षा घ्या. जे काम महत्वाचं करायचे ते होत नाही. तुमच्या फक्त इमारती उभ्या राहिल्यात मोठ्या मोठ्या चकचकीत इमारती झाल्या, त्याच्यामध्ये बाकीचं सगळं दिखाऊ सगळं झालं आणि प्रत्यक्ष शिक्षणच नाहीये. ही जी अवस्था आलेली त्याच्यामुळे ते तुम्ही पालकांवरती सोपवा. दुसरा एक जो ह्याच्यातला मुद्दा, हेरंब कुलकर्णी सारखे लोक शिक्षणातले बाकीचे आवर्जून सांगत होते की त्याला काय म्हणता येईल, त्याला एज्युकेशन वाउचर, तुमच्या मुलांवरती जो खर्च होणार आहे तितक्या पैशाचं वाउचर तुम्हाला दिलं जावं, तुमचा मुलगा जिथे कुठे शिकणार असेल तो अगदी खाजगी क्लासेस का असेना त्याला ते वाउचर जमा केलं तर त्या वाउचरच्या आधारावरती त्याला तहसीलमधून पैसे मिळावेत. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये सरकारनी ढवळाढवळ करू नये.
मेडिकल शिक्षणाच्या पुरता जर एखादा विषय सोडला की जो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी सगळे काय दवाखाने रुग्णालय असतात म्हणून, अन्यथा ह्या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी सगळ्या, आणि ती स्पर्धा खुली असली पाहिजे. तुम्ही मोनोपोली केली की पुन्हा त्याच्यामध्ये विकृती तयार होते. आनंददायी शिक्षण हवं, कलाच्या गुणांना प्रोत्साहन देणारं शिक्षण असो, तुमच्यामधलं कौशल्य विकसित करणारं शिक्षण असो, विचार प्रगल्भ करणारं शिक्षण असो, अशा कितीतरी आयाम आहेत ज्याच्यावरती आपण विचार करत नाही. शिक्षणाच्या संदर्भातली ही उसंतवाणी शाळा नव्यानं परत सुरू होत आहे जिकडे तिकडे म्हणून. शाळेची वाजते घंटा घण घण नाचे कण कण आनंदात, सुट्टी संपूनिया शाळा झाली सुरू त्यात भुरू भुरू पाऊस हा. माती संगे आता मेंदूत पेरणी तिफण लेखणी दोन्ही चाले, नव्या वर्गातली नवी नवलाई वही वरशाई नवी नवी, नव्या पुस्तकांचा नवा कोरा वासा अत्तराचा भास वाटतो हा. उदासी टाकून आनंदला बाक फळ्यावर झाक उत्साहाची, कांत विद्यादेवी तिची पूजा करू यज्ञ झाला सुरू शिक्षणाचा, यज्ञ झाला सुरू शिक्षणाचा. विद्येची अधिदेवता सरस्वती आहे, तिची पूजा आपल्याला करायची आहे. फक्त एखादी शिक्षण संस्था उभी करणे म्हणजे ते शिक्षण सम्राट तयार होतात, शासकीय पैशावर मजा मारतात, किंवा जर स्पर्धा खुली नसल्यामुळे लोकांकडून मोठ्या प्रमाणात देणगी घेऊन मजा मारतात, पण त्याचा प्रत्यक्ष शिक्षणाशी काही संबंध येत नाही. ह्याच्या नेमकं उलट आपण जर ही सगळी व्यवस्था जर खुली केली, बाकीच्या कितीतरी क्षेत्रामध्ये खुलीकरण आल्याच्या नंतर ते विकास झालेला आहे. शासन स्वतः घरं बांधायचं तेव्हा अडचणी होत्या, आता खाजगी पातळीवरती प्रत्येकजण आपापला प्लॉट घेतो आणि घर बांधतो आणि त्याची गती वाढलेली तुम्हाला दिसेल. शासकीय वाहतूक व्यवस्था होती ती मर्यादित पडते आणि तेच आता खाजगी वाहनं आले, मोठ्या प्रमाणात त्यांचा वापर तुम्हाला वाढलेला दिसतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथं जिथं खुली स्पर्धा आली, खाजगीकरण आलं. नुसतं खाजगीकरण कामाचं नाही, स्पर्धा खुली हवी. लायसन कोटा परमिट राज आलं तर नुसतं खाजगीकरण करून पण काही उपयोग नाही. त्याच्यामुळे शिक्षण व्यवस्थेमध्ये जोपर्यंत खुलीपणा खुलापणा येणार नाही, खुली स्पर्धा येणार नाही, तोपर्यंत ह्या शिक्षणाचा विकासही होणार नाही. आताच्या ज्या समस्या उभ्या राहतात त्या आपण कितीही सोल्युशन काढलं तरी ते तात्पुरतं निघेल. म्हणजे आता ह्या पंधराशे काहीतरी त्रेसष्ट विद्यार्थ्यांची परत परीक्षा घ्यायची, अशा गोष्टी फार किरकोळ आहेत तुम्हाला मी सांगतो. हे उपाय काहीच कामाचे नाहीयेत. म्हणजे तुम्हाला कॅन्सर झालेला आहे आणि ते कॅन्सरची गाठ जिथे ते सोडून देऊन तुम्ही सर्दी खोकल्याच्या गोळ्या घेत आहात. आनंददायी शिक्षण, कलात्मक शिक्षण, कौशल्य आधारित शिक्षण, विचारांचा विकास करणारं शिक्षण, आपली दृष्टी व्यापक करणारं शिक्षण, या सगळ्यासाठी म्हणून खुलं वातावरण असणे, खुली स्पर्धा असणे, सगळ्यांना त्याच्यामध्ये प्रवेश म्हणजे सगळ्यांना त्याच्यामध्ये संधी उपलब्ध असणे हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचाच नेमकं कोणी विचार करायला तयार नाही. पण सगळे मिळून पुढच्या पिढीचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टीनं त्यांच्या मार्गातले हे अडथळे आहेत दूर करण्याचा प्रयत्न करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.